दर्शक हो नमस्कार, गुड मॉर्निंग. Vedhakमध्ये स्वागत आहे. मी prashant_aradhye. Ujani update 28 October 2025 सकाळची स्थिती. उजनी जलाशयावर पर्जन्य राजाची कृपा अद्यापही सुरूच आहे आणि आज 51 मिलीमीटर पाऊस मागील 24 तासामध्ये उजनी जलाशयावर नोंदला गेलेला आहे. त्यामुळे या पावसाळा हंगामात एकूण 816 मिलीमीटर पावसाची नोंद उजनी जलाशयावर झालेली आहे. आणि मे महिन्यामध्ये म्हणजे 2025च्या मे महिन्यामध्ये जो अवकाळी पाऊस किंवा मान्सूनपूर्व पाऊस झाला होता तो 255 मिलीमीटर इतका नोंदला गेला होता. त्यामुळं उजनी जलाशयावर 1000 मिलीमीटरपेक्षा जास्त पाऊस हा मे महिन्यापासून 28 ऑक्टोबरपर्यंत पडलेला आहे. 1 जूनपासून 816 मिलीमीटर पावसाची नोंद आहे. धरण 100% भरलेलं आहे आणि धरणामध्ये येणारी पाण्याची जी आवक आहे ती वाढलेली आहे आणि ती जवळपास 4500 क्युसेक इतकी आहे. धरणातून सकाळी 6 वाजेपर्यंत 15,000 क्युसेकनं पाणी सोडलं जात होतं. मात्र हा विसर्ग 6:30 वाजता कमी करून 10,000 क्युसेक इतका ठेवण्यात आलेला आहे. वीज निर्मितीकरता 1600 क्युसेकनं पाणी सोडण्याची प्रक्रिया सध्याही सुरू आहे. त्यामुळे आता 11,600 क्युसेकनं पाणी भीमा नदीच्या पात्रात सोडलं जात आहे. मुख्य कालव्यातलं पाणी पूर्णतः बंद करण्यात आलंय. त्याचबरोबर भीमा सीना जोड कालवा, दहिगाव योजना, सीना माढा योजना यामध्येही पाणी सोडलं जात नाहीये. मागील 24 तासामध्ये 3.20 मिलीमीटर म्हणजेच 0.64 दशलक्ष घनमीटर इतक्या पाण्याचं बाष्पीभवनही नोंदलं गेलेलं आहे. सोलापूर जिल्ह्याची वरदायिनी असणारं उजनी धरण हे 100% भरलंय. धरणातला एकूण पाणी साठा हा 3320.0 दशलक्ष घनमीटर म्हणजे 117.23 TMC इतका आहे. यातलं उपयुक्त पाणी हे 1517.22 दशलक्ष घनमीटर म्हणजे 53.57 TMC इतकं आहे.